हे नमस्कार सर.
नमस्कार.
आमचे मित्र आहेत बी. तर गेल्या वर्षी तुम्ही हे निमारेचा अल्ट्रा हुंगणीसाठी कशाला वापरलं होतं?
हो. आंब्याला, आंब्याच्या शेतात.
आंब्या क्षेत्रात. म्हणजे त्या हुंगण्या कशा असायच्या, कसे दिसत होत्या?
हां, तिथं नुसतं असं उकरीलं की त्यात निघत बघा बक्कीत करावी.
मग
कशा शिब काय येऊन देत नसत ते झाडं जळाले काही. मग ते हे नेलं आम्ही आणि ठिबक वाटं सोडलं ते.
मग आता त्याचा रिझल्ट काय आता?
एक बी नाही आता.
आता किती किती दिवस झाले त्याला?
तर एक वर्ष नसेल झालं अजून.
9-10 महिने झाला समजा.
हो.
मग आता त्याचा रिझल्ट वाटला का चांगला?
एकदम भारी.
बरं, आता त्या खुरप्याने फिरप्याने निघत
कसे नाही, काहीच नाही. एक एक सुद्धा दिसत नाही आता.
पण झाडं पिढं काय जळायची परत तिथून पुढं?
नाही, नाही. नाही नाही, हुंगणी.
मग हे हुंगणीसाठी चांगलं काम करतं.
एकदम भारी करतो. आता दुसऱ्या शेतात सुद्धा पाऊस पांगला असेल ते.
हा, त्या हे काय आता हे जीवाणू इथं जे ते हुंगणी, त्या जे हुंगणीला धुंडीत पळत आहेत आणि हुंगणीला धुंडी पडलं की हुंगणी मेली की त्यातूनच परत अजून त्यांची उत्पत्ती करते ते.
हो. हो.
अशी त्याची सिस्टीम आहे, त्याची सिस्टीम आहे.
असं.
आणि मग आपल्या रानातली हुंगणी झाली की दुसऱ्या रानात खायला नाही भेटले, ते हुंगणी धुंडीतच पळत आहेत. आता मार्केटमधलं काय होतं केमिकलचं, वासाने हुंगणी खाली जाऊन बसते, वास गेला की परत येऊन बसते. लोकांचे गैरसमज आहे की हुंगणीला आम्ही औषध टाकलं, ते 4-8 दिवस काय होते त्या वासामुळं खाली जाऊन बसते आणि परत वास गेला की वर येते. आपलं हे जीवाणू आहेत ना, ते हुंगणीला धुंडीत खाली किती जाऊन त्याच्या खाली त्याच्याकडे जातात, ते त्याचं खाजच ते, आणि तिला मारलं की त्याच्यातून त्याची उत्पत्ती होते. जसं एखादं कुत्रं मेलं की त्यात आळ्या कशा होत्या, आपण आळ्या ठेवतात का, तशी पद्धत ह्याची. ही अशी टेक्नॉलॉजी तयार केलेली. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरा. आणि परत आता एक लोक होता शेतकरी, 5 वर्ष झालं रानात हुंगणीच नाही. पहिला प्रयोग आपला तिथं झालेला आहे.
हां, नाही नाही, वापरायला पाहिजे ते. आणि इतकं मोठं नुकसान जर होत असेल ना, तर हे वापरणं आवश्यक आहे.
वापरायला पाहिजे. होत असेल. वापरणं गरजेचं आहे. आता तुम्हाला काय रिझल्ट वाटला तर?
पुन्हा हुंगणी दिसली नाही.
कोणात हुंगणी दिसले नाही. आता 9-10 महिने झालं काहीच नाही, प्रॉब्लेमच नाही. आता ते मार्केटमधले टाकले की 8-15 तर लगेच वरी तोंड काढते.
हो.
आणि हे आता 9-10 महिने झालं तरी प्रॉब्लेम काहीच नाही आणि दिसत बी नाही कुठंच.
काहीच नाही. काहीच नाही, नाही, दिसत हो.
म्हणजे त्या अर्धी हुंगणी तिथली खलासच झाली. तर अशा पद्धतीने कोणाच्या ऊसामध्ये जास्त होती बघा हुंगणी, आणि जिथं शेणखत टाकले तिथं जास्त हुंगणी होती.
शेणखत असतं.
तर ते प्रत्येक शेतकऱ्याने हे 2000चा ढोस आहे एकरचा, ते प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं लाईफ टाईम तिथं हुंगणी होत नाही.
हो. हो.
ही फुल गॅरंटी ह्याच्यात.
हो.
म्हणजे अशा पद्धतीने ह्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद सर, तुम्ही चांगला रिझल्ट घेतला आणि माहिती बी दिली. आता बरेच शेतकऱ्याच्या ऊसाला ऊसाची ऊस फळची फळच बसते.
हो.
तो फडा ऊसाची आता खालून शिरली रे शिरली की त्याला डुक्कर लागतं. सगळ्यात खाणं आवडीचं खाणं हुंगणी, आणि हुंगणी एकदा उकरीत बसतं आणि मग मग त्या हुंगणी त्याचं आवडतं खाजं आहे ना, त्याचं अशा पद्धतीने काम करतं.
हुंगणी खाण्यासाठी डुक्कर उकळीत ते. ऊसाला खात नाही डुक्कर.
तर तुम्ही छान रिझल्ट घेतला आणि पहिल्यांदाच वापरलं होतं. तुम्हाला थोडं भेदभेदच वाटत होतं की वापरू का नको, वापरू का नको, 2000 म्हणल्यावर लईच किंमत वाढली. पण कायमचा खटका ना, धन्वंतरीचे प्रॉडक्ट असे आहेत का कायमचाच खटका बसेल. कुठलाही हार तुम्ही आता खताचे वापरलं तुम्ही, खताचे बी नंबर एक क्वालिटी, तुमचे हे 5 किलोचे बी नंबर एक क्वालिटी, हार आटम नंबर एक क्वालिटी.
हो.
कारण ते तितक्या कस म्हणजे ह्यालाच उतरलेले आहे धन्वंतरी, तितके कसूनच मार्केटला आणते.
हो.
आज थोडं वाटतं माणसाला महाग आहे, पण कायमचा खुटका म्हणजे हे निघत आहे त्याच्यात.
हो.
मग आता छान रिझल्ट वाटला.
एकदम छान.
एकदम बेस्ट.
एकदम भारी.
काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.